नमस्कार मित्रांनो. महाराष्ट्रातल्या पत्रकारांचं आणि राजकीय पक्षांचं काही कळत नाही. एकनाथ शिंदे मागे मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या बैठकांना, काही बैठकांना उपस्थित राहत नव्हते. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात अजित पवार दिसत होते पण एकनाथ शिंदे दिसत नव्हते, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या चालवायला सुरुवात केली. त्यांनी बातम्या चालवल्या, संजय राऊतांनी हा फुगा फुगवला की एकनाथ शिंदेंना अजूनही आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही आहे, ही वस्तुस्थिती पचवता येत नाही आहे आणि त्यामुळे आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी ते या बैठकांना दांडी मारतायत असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत की मी स्वतंत्र आहे, मी स्वयंभू आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जे करायचं ते करू दे, पण माझ्या माझ्या गोष्टी मी करत राहीन. आता हा नॅरेटिव्ह चालवून झाला. आता एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर आले, सक्रिय झाले. आता ते मंत्रिमंडळातील आपल्या सहकाऱ्यांच्या बैठका घेत आहेत, आपल्या आमदारांच्या बैठका घेत आहेत. याच्यावरनं बातमी तयार करायला सुरुवात केली की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची अथॉरिटी मानत नाहीत, कारण मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात, सामूहिक जबाबदारी असते. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री पदाला तसं काही संविधानिक अर्थ नाही आहे, दर्जा नाही आहे. पण त्यामुळे उपमुख्यमंत्री या नात्याने आपापल्या आपल्या पक्षाच्या अंतर्गत आपल्या सहकाऱ्यांना जे विभाग मिळालेले आहेत त्या विभागांच्या जर बैठका घेतल्या, त्यातल्या जर अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, इतर अधिकाऱ्यांना जर पाचारण केलं, त्यांना बोलवलं तर आपल्याला कोणी अडवू शकत नाही. आणि उपमुख्यमंत्री म्हणून या गोष्टी केल्या तर त्याला कोणी बोलू शकत नाही. पण याच्यातनं एकीकडे देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या अधिकारावर, त्यांच्या अथॉरिटीवर शंका उपस्थित करण्यासारखं आहे, प्रश्न उपस्थित करण्यासारखं आहे, अशा प्रकारचा अर्थ त्यांनी काढला. त्याचा आता संजय राऊतांनी त्याच्याबद्दल वक्तव्य करायला सुरुवात केली की शिवसेना हा पक्षच अमित शाह चालवत आहे, त्याचं नियंत्रण दिल्लीवरनं केलं जात आहे, मग एकनाथ शिंदेंची गद्दारी आणि धोका आणि हे सगळं सगळं गोष्टी सुरू झाल्या. सांगायचा मुद्दा हा आहे की एकेकाळी महाराष्ट्रात असं सरकार होतं की ज्याचे मुख्यमंत्री स्वतःच काम करायचे नाही.
मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी यायला मंत्रिमंडळाच्या बैठकाच व्हायच्या नाहीत, झाल्या तर ऑनलाईन व्हायच्या. मुख्यमंत्री फक्त अडीच वेळा, अडीच का तीन वेळेला मंत्रालयात फिरकले. आणि असं सरकार महाराष्ट्रात जवळजवळ 2-2.5 वर्ष चालू होतं. तेव्हा कोणाला काही त्रास नव्हता. मुख्यमंत्री फेसबुकवरनं फेसबुक लाईव्ह करून कशा प्रकारे जनतेची कामं करतायत हे दाखवण्याचा आटापिटा चालू होता. आता हे सरकार असं आहे की जिथे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, सगळेच कामं सुरू आहेत. अजितदादा पहाटे लवकर उठतात, सकाळी 6 वाजल्यापासून त्यांच्या बैठका सुरू होतात. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे रात्री उशिरा झोपतात, रात्री उशिरापर्यंत त्यांच्या बैठका चालतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांनी कामं केली, सह्याद्री अतिथीगृह हे सरकारी बैठका घेण्याचं स्थान आहे आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाचा अनुभव असल्यामुळे ते जर बैठका घेत असतील आणि त्याला शिवसेनेचे मंत्री उपस्थित राहून त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये काय होतंय ते सांगत असतील, हो बरोबर, याच्यातनं असं चित्र दिसत असेल की एकनाथ शिंदे एका प्रकारे समांतर सरकार चालवत आहे. पण चित्र दिसणं आणि प्रत्यक्षात तसं असणं याच्यात फरक आहे. तसंही म्हणलं की उपमुख्यमंत्री पदाला संविधानाच्या दृष्टीने तशी काही फारशी किंमत नाही, महत्त्व नाही. राजकीय ॲडजस्टमेंट म्हणून उपमुख्यमंत्रीपद, उपपंतप्रधानपद या सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत. मी असं नाही म्हणत आहे की तिथे बसलेला माणूस कमी महत्त्वाचा आहे, तो त्या आघाडीच्या पक्षातल्या, घटक पक्षातला सगळ्यात मोठा नेता असू शकतो किंवा त्या पक्षाचाही दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा नेता असू शकतो किंवा काही समाजाचं, काही प्रदेशाचं प्रतिनिधित्व करायला उपमुख्यमंत्रीपद देण्यात येतात. तर दिल्लीसारख्या राज्यात किती उपमुख्यमंत्रीपदं देतात ते बघायचं. आणि त्यामुळे पदाला महत्त्व आहे, पण तरी देखील निर्णय शेवटी जो सरकारचा असतो त्याच्यावर मुख्यमंत्र्यांची मोहर उमटणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये ज्या फाईल्स असतील, कुठल्याही विषयाचे निर्णय असतील, ते निर्णय होण्यासाठी त्या नस्तीवर किंवा फाईलवर मुख्यमंत्र्यांच्या सहीची आवश्यकता आहे. तिथे मुख्यमंत्र्यांकडे बाकी, उपमुख्यमंत्र्यांकडे बाकी कितीही खाती असली, कितीही त्यांचं महत्त्व असलं तरी तिथे हे महत्त्व नाही. हे कदाचित खरं असू शकेल की 2-2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिल्यावर एकनाथ शिंदेना ते मुख्यमंत्रीपद सोडणं फारसं रुचलं नसावं, पचलं नसावं, पण आता ती वस्तुस्थिती आणि वस्तुस्थितीशी त्यांनी आता जुळवून घेतलं आहे. दुसरीकडे हेही खरं आहे की त्यांच्याकडे अनुभव आहे, ते त्या पक्षाचे प्रमुख आहेत, एक नवीन पक्ष त्यांनी जन्माला घातलाय, पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह वगैरे सगळ्या गोष्टी जुन्याच असल्या तरी ज्या वाटेवर ठाकरे कुटुंबियांनी शिवसेनेला नेलं होतं त्याच्यापासनं दूर करून आपल्या मूळच्या हिंदुत्वाच्या अजेंड्यावर नेण्याचं आव्हान त्याच्यासमोर आहे. ते नेता आहेत असं माझं काही आत्ता तरी असं काही आहेच आहे असं नाही आहे, पण त्यामुळे त्यांना त्यांचा पक्ष चालवायचा आहे, त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे आणि ते करायचं असेल तर आपल्या पक्षातनं ज्यांना मंत्रिपदं मिळाली आहेत ते एकीकडे लोकांची कामं करतायत की नाही आणि दुसरीकडे आपल्या पक्षासाठी फायदा होईल अशा काही गोष्टी करतायत की नाही याचा आढावा घेणं हे स्वाभाविक आहे. त्याच्यातनं जर कोणाला असं वाटत असेल की अशा गोष्टी बघून देवेंद्र फडणवीस जळतील, चरफडतील, उद्धव ठाकरेंसारखे ते टोमणे मारतील भाषणातनं, असं काही होणार नाही. याच्यापूर्वीही असं झालेलं आहे, आपल्याला आठवत असेल गेल्या सरकारमध्ये एकनाथराव खडसे, पुन्हाही नाव एकनाथच आहे, हे देवेंद्र फडणवीसांपेक्षा अधिक अनुभवी होते. 95 सालच्या युती सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपद अनुभवलं होतं. कदाचित मंत्रिपदाचा अनुभव असलेले एकमेव नेते कदाचित पांडुरंगराव फुंडकर असतील, पण त्यांचं निधन झालं. पण असे खूप कमी नेते होते की जे 1995 ते 99च्या मंत्रिमंडळात होते आणि त्यामुळे त्यांनाही नाथाभाऊंना वाटायचं की ते सगळ्यात ज्येष्ठ मंत्री आहेत, सगळ्यात जास्त खाती आहेत आणि ते अनेकदा असं दाखवण्याचा प्रयत्न करायचे. त्यांच्याकडे तर उपमुख्यमंत्रीपदही नव्हतं, पण त्यांनाही देवेंद्र फडणवीसांनी कधी हटकलं नाही, कधी विचारलं नाही की बाबा का असं हे झालंय ते. पण त्यानंतर जे काय झालं ते मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात अशा गोष्टी घडत असतील तर त्याची बातमी करणं एवढं मोठं हे प्रकरण आहे का, हा पत्रकारांनी देखील विचार करण्याची गरज आहे. मला तरी वाटत नाही की हा विषय एवढा मोठा आहे की त्याची बातमी करावी. महापालिकेच्या निवडणुका कधीही होतील असं चिन्ह आहे. या महिन्याच्या शेवटी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईल अशी अपेक्षा आहे. पुढच्या महिन्यात नवीन सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्या पक्षाशी संबंधित खात्यांना अधिक निधी मिळावा, कारण या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस मूलतः हुशार आहे. अजितदादा सातत्याने अर्थमंत्री असल्यामुळे पैसा कुठून काढायचा आणि कुठे खर्च करायचा हे त्यांना फार चांगलं ठाऊक आहे. देवेंद्र फडणवीसांची ही प्रशासनावर मांड आहे, त्यामुळे त्यांना ही गोष्ट चांगली माहिती आहे. ही शिवसेनेची सगळ्यात मोठी लंगडी बाजू आहे, कारण शिवसेना अजूनही एक संघटना म्हणून त्यांना जास्त काम करायला आवडतं. एक प्रशासनातला पक्ष म्हणून, सरकार चालवणारा पक्ष म्हणून निर्णय घेणं, त्याची अंमलबजावणी करणं, त्याचा फॉलोअप करणं या गोष्टी त्यांना जमतातच असं नाही. आणि कदाचित ही गोष्ट सरकार चालवताना एकनाथ शिंदे शिकले असतील की अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी पण काही ठराविक अंतरांनी, मग ते राज्याचे मुख्य सचिव असतील किंवा अविकसित जिल्हे असतील त्यांचे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा इतर कोणी, अशा प्रकारच्या बैठकांचं सत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री असल्यापासून ते सातत्याने लावत आहेत. पंतप्रधान झाल्यावरही ते तेच करत आहेत.
आणि अशा प्रकारच्या बैठकातनं सरकारवर आपलं नियंत्रण असल्याचं वेळोवेळी त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे शिंदेंनी हे केलं तर काही चूक नाही आहे. त्याच्यातनं जर आता काही गोष्टी होत असतील, कारण एक बातमी आहे किती ती कोणाशी संबंधित आहे, शिंदेंशी संबंधित आहे का फडणवीस म्हणजे भाजपाशी संबंधित आहेत का राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित आहे. पण असं म्हटलं जातं की मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या आधीच आज काय होणार आहे किंवा कोणता निर्णय घेतला जाणार आहे याच्याबद्दल काही मंत्री समाज माध्यमातनं प्रसिद्धी करतात. त्यांना देवेंद्र फडणवीसांनी कानपिचक्या दिल्या की हे सरकारमध्ये तुम्ही जेव्हा मंत्रिमंडळात शपथ घेता तेव्हा तुम्ही गोपनीयतेची शपथ घेता, गुप्ततेची शपथ घेता. आणि कॅबिनेटच्या मंत्री म्हणजे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हे खरं आहे की अनेकदा निर्णय हे ठरलेले असतात, ते बैठकीत चर्चा करून घोषित करायचे असतात, पण जोपर्यंत ते घोषित केले जात नाहीत तोपर्यंत त्याच्याबद्दल बोलणं, लिहिणं, फेसबुकवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करणं हे योग्य होत नाही. आणि त्यामुळे अशा जर काही गोष्टी शिवसेनेचे संबंधित मंत्री करत असतील आणि अशा जर काही गोष्टी एकनाथ शिंदेंच्या आढावा बैठकीतनं समोर येत असतील तर ते चुकीचं आहे. पण जर असं होत नसेल, केवळ त्यांचं काम कसं करावं, ते अध्यक्ष चांगल्या पद्धतीने कसं करावं याच्यासाठी जर एकनाथ शिंदे काम करत असतील तर त्यांचा अधिकार आहे. एकनाथरावांना एकनाथरावांचं काय झालं हे चांगलं माहिती आहे. त्यामुळे जी चूक नाथाभाऊंनी केली ती चूक एकनाथराव करणार नाहीत आणि ती जर चूक ते करणार नसतील तर मंत्रिमंडळाच्या बैठका म्हणजे आपल्या पक्षाच्या मंत्र्यांच्या बैठका घेणं हे त्यांच्यासाठी यथायोग्यच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.